नमस्कार, मी प्रवीण. आज आपण महाबुलेटिन न्यूजच्या माध्यमातून एक ब्रेकिंग बातमी घेऊन आलो आहोत. कोल्हापूरच्या राजकारणामधून एक मोठी बातमी समोर येत आहे. कोल्हापूरच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. राधानगरीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार के पी पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याचे समजते. के पी पाटील हे महाविकास आघाडीकडून राधानगरी मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये राधानगरीची जागा ही शिवसेना उद्धव ठाकरे गटाला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे के पी पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याचे समजते. महाविकास आघाडीमध्ये राधानगरीच्या जागेवर शिवसेना उद्धव ठाकरे गट तसेच काँग्रेस या दोन्ही पक्षांनी दावा केला आहे. पण एकंदरीत पाहता महाविकास आघाडीच्या फॉर्म्युल्यानुसार ही जागा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला जाऊ शकते. राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर हे आमदार आहेत. महायुतीमध्ये राधानगरीची जागा शिवसेना शिंदे गटाकडे जाणार आहे हे स्पष्ट आहे व प्रकाश आबिटकर हेच येथून उमेदवार असतील. त्यामुळे यंदाच्या विधानसभेमध्ये प्रकाश आबिटकर विरुद्ध के पी पाटील या दोन्ही शिवसेनेच्या उमेदवारांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. तसेच येथून ए वाय पाटील हे सुद्धा महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. ए वाय पाटील यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेत विधानसभा निवडणूक लढवण्याचे जाहीर केले आहे. ए वाय पाटील यांनी नुकतीच शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यांनी सुद्धा निवडणूक लढवण्याचं जाहीर केले आहे. तसेच राहुल देसाई यांनी भाजपच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देत निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. त्यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेत राधानगरीमध्ये परिवर्तन घडवणार असल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे राधानगरीची यंदाची निवडणूक ही चौरंगी होणार हे आता स्पष्ट झाले आहे. के पी पाटील यांच्या माध्यमातून महाविकास आघाडी ही आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासमोर कडवे आव्हान निर्माण करेल असे वाटत आहे. गेल्या काही दिवसांपासून के पी पाटील व आमदार प्रकाश आबिटकर हे एकमेकावरती मेळाव्याच्या माध्यमातून टीका करत आहेत. राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे शाहू महाराज यांना मिळालेले मताधिक्य हे प्रकाश आबिटकर यांच्यासाठी धोक्याची घंटा समजली जात आहे. के पी पाटील यांनी बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये जनसंपर्क वाढवला आहे. तसेच मतदारसंघातील वजनदार नेत्यांना आपल्यासोबत घेण्याचा ते प्रयत्न करत आहेत. बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या डिस्टलरी विभागावर नुकताच उत्पादन शुल्क आयोगाच्या माध्यमातून कारवाई करण्यात आली होती. ही कारवाई प्रकाश आबिटकर यांच्या सांगण्यावरून करण्यात आली होती असा जाहीर प्रचार के पी पाटील यांच्या माध्यमातून केला जात आहे. तसेच प्रकाश आबिटकर यांनी गेल्या काही दिवसांमध्ये मतदारसंघामध्ये विकास कामांच्या उद्घाटनाचा धडाका लावला आहे.
के पी पाटील, ए वाय पाटील तसेच राहुल देसाई हे तिघेजण महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. एकंदरीत पाहता हा मतदारसंघ शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे गेल्यास के पी पाटील हेच शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करतील व ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक रिंगणात उतरण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये महाविकास आघाडीचे जागा वाटप निश्चित झाल्यानंतर के पी पाटील हे शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश करतील. असे झाल्यास ए वाय पाटील व राहुल देसाई हे अपक्ष निवडणूक लढवण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. एकंदरीत पाहता यंदाची राधानगरी विधानसभेची निवडणूक ही प्रकाश आबिटकर यांच्यासाठी अवघड मानली जात आहे. तुम्हाला काय वाटते, येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये राधानगरी मतदारसंघातून कोण विजयी होईल हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. आवा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.